काहून थांबले? काय झालं?
Hello guys, good morning, welcome back to my channel. काल आमच्या घरी रिद्धीचा नामकरणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आज चालू आहे पार्टी, कारण की सगळे पाहुणे थांबलेले आहेत. आज सगळ्यांकडे मिळून होते chicken party. तर पाहूया दिवसभरामध्ये काय काय होतंय आणि कसं कसं घडत आहे तुम्हाला सांगते.
भाऊजी बघा सगळ्याच्या नाश्त्याची तयारी करत आहे. आज सगळीकडे गर्दी गर्दी सुरू आहे. काल नामकरण झालं, तुम्हाला नाव मत दाखवलं काय ठेवलं तर आम्ही बघा यांनी सगळे कसे डिस्कशन करत आहे. हा
टाकू बस.
होईल ना.
फिरवा फिरवा. हा काका टाकली वा. काय आपले कांदा लसण खोबरं हेच आहे. मस्त वास येत आहे ना कसा का एकदमच.
तिखट का?
तिखट काढून देऊ.
हे हळद आपली हो का?
मावशी हे हो, हे घरची वाली हळद हो, चांगली वाली, चांगली वाली. थांब मी तुला नाही का हळद काढून देतो. तर ते वालेच दाणे आहे.
आता लागत आहेत टमाटे काशीवाले. मी जावई आले तर पाठवतो.
हो, कढी बनवायला कढी करणं खूपच मस्त लागते.
चटणी गोड लागते.
हो मामी, काही बनवलं तरी ते आपल्या टमाट्याची ना. हा हे
दोन दिवस चटणी केली आमच्या घरी. मंदाबाईने पाठवली. आता आमची लागत आहे मस्त. आता
म्हणून दिली.
आमच्या आता लागत आहे म्हणे यायली मस्त.
आणून देते जाऊ आमच्या घरी.
काशी भेत्र म्हणजे विकासाठी लावले का घरीच खासाठी?
घरीच खासाठी. आता लेकर येते.
हो, वावरात गुंड गुंड पाणी पाणी.
2 दिवस आणून दिले होते. एक दिवस मी ब्रेडवाल्या चांगली होती, तर मग ब्रेडवाला चांगला तर काले म्हणते.
फुले बड़े होके माँ बाप का नाम रोशन करे.
चलो बेटा है बेटी है?
बेटी है.
बुग्गू है. दे आशीर्वाद दे दे. सदा, सदा बरकत है. खूब माँ बाप का नाम रोशन करे मेरी बहन. उसका हाथ नीचे.
हाँ. रुकिए.
जाओ अब सुनो.
मावशी मावशी.
अच्छा.
ते मोठे बापाची गेलं खरं.
मीठ नाही दिलं वरून.
हाय हो, हाय.
तेवढं मोठं मीठ. ओ गाव जावई, तुम्ही तेवढं मीठ खाता का?
दोघं खाते मग खातात.
ए, इकडे द्या. जावायला देऊ नको मीठ वरून.
बीपी वाढते की तुमची? पहिलेच वाढवून बीपी हो, चेक केलं की नाही आपल्या ग्रामपंचायत मध्ये.
माहित आहे.
देऊच नको जावयाकडे मीठ. ते नुसतं पॉकेट खाते. ए समी, तुझी काईट बाहेर ठेव. घरामध्ये जागा नाही काईट ठेवायला. बाहेर ठेव. गुड बॉय तू. सुवर्णाताई, जेव जेव चाल. ए, तिखट झाली का ग भाजी? दादा म्हणे माहित आहे, डोक्यातून एवढा घाम निघला त्याच्या. असं असं करून दाखवू. अ?
The next day.
थंडी आहे सकाळी सकाळी, ते वादळ राहते ना.
ये दे. हो ये.
येईल जा. तू बस ना आता. सरक ना आता.
पटकन आले तर राहायचे, मग आले निघून गेले म्हणून नको म्हणून.
येईल, ह्या दुसऱ्या गाडीने येईल ते. जाऊ दे.
आणि गाडी तर बसा.
आरामात हं मामी, पकडून बसा छान.
उघड बस सर. नाही.
हा हा हो, बाय. हो हो बाय. हो हो हो, बाय. देवा. अरे, बेकरी जवळ का करते?
आले चॉकलेट घेऊन जा.
कोण?
ते मामा बरं येतो.
मामा, मामा सोबत जाते.
माझ्यासोबत येईल तू.
मामा, मामा काय चॉकलेट घेऊन देते तुला. ठीक आहे.
मामा बरं ये.
चला, बाय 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 मावशी. फोन करतो हा, पोहोचली का मला. बाय. तू चालला ना गावले? जा जा, गावले जा प्लीज, जा, बाय प्लीज. कोटोड्याला घेऊन जा त्याला.